Hello friends, welcome to my new video. तर आज आहे शिवात्मजाचा बड्डे 20 मार्च आणि शिवात्मजा झालेली आहे 3 वर्षाची. तर सगळ्यांनी कमेंटमध्ये शिवात्मजाला हॅपी बर्थडे विश करून जा. काय शिवाज, शिवात्मजा झालेली आहे अशी रेडी. शिवात्मजा चाललेली आहे शिवशंभोच्या दर्शनाला. काय शिव आज कोणाचा?
बर्थडे. शिवचा.
हो का? मग शिव हॅपी आहे का?
नाही, हॅपी नाही.
नाही आहे.
मी बॉय मी गणे.
कुठं चालली तू? कुठं चालली तू आता?
मदत करायला.
मदत? कोणाला मदत करायची?
आजूया.
आजोबाला. काय मदत करायची?
मराठी.
आपल्याला बाहेर जायचं ना आता? कुठं जायचं आपल्याला?
शिवना मोठं जायचे.
श्री शिवाय नमस्तुभ्यमला जायचं का? ओके, चला तर मग व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा. हॅपी बर्थडे करा म्हणा मला.
हॅपी बर्थडे मला करा.
हो, मग शिव काय म्हणन तुला हॅपी बर्थडे म्हटल्यावर तू काय म्हणशील?
हॅपी बर्थडे म्हणा Thank you so much.
ना? Thank you so much म्हणशील. हो, चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. कर. आणि आम्ही चाललेलो आहोत आता. नाही घाल. शिवात्मजा झालेला आहे रेडी. किती क्यूट दिसते शिव तू.
आपल्याला शंभर जायचं काय करायला?
हो, शंभर करायचं, बाप्पा करायला जायचं ना.
ना?
नाही नाही, बाप्पाला किती छान वाटन शिव आली बाप्पा म्हणून. शिव जय जय बाप्पा करायला आली. हात तुझे.
नाही मला.
चल चल चल,
कापून घेतले.
तसं नाही बोलायचं.
हात कापून घेतले. मग हातीच नाही.
इकडे बघ, इकडे बघ. हा चला, चल चल पटकन. चला, केला का बाप्पा? हा चल पटपट मग आता.
थांबा आई, थांबतो मी पुढे.
शिवात्मजाला चालायचं एवढा कंटाळा आलाय म्हणती ऑटोमध्ये चला. बघा सगळ्या रस्त्याने चालले. रिक्षा घ्या, रिक्षा घ्या, पळत चालली. घरी पण हिने खूप त्रास दिला असता, त्याच्यामुळे घरी पण हिला ठेवता पण आलं.
बघ काय आलंय, बघ काय आलंय. नंदीबैल. काय शिव, हे बघ नंदीबैल. बघ शिव, दत्त मंदिर. शिव टोपी घाल शिव. हो का? इकडं आलो स्टार बाजार पुढं. बरंच लांब चालत चालत आलो आणि शिवात्मजा बळत बळत चालली. पुढं बघ शिव. जोधपूर स्वीट मध्ये स्वीट घ्यायला.
हा, आई माझी खायची. आई
आमच्या काकांना विचार.
आई ये आई, हे नको ना, हे नको. मला लॉलीपॉप पाहिजे.
काय पाहिजे शिव? इकडे बघ, काय लागतंय शिवात्मजा?
नाही का लॉलीपॉप
लॉलीपॉप आणि दात.
काय घ्यायचे आपल्याला?
काय घ्यायचंय?
लॉलीपॉप, लॉलीपॉप घ्यायचे का? लॉलीपॉप कुठे?
इकडे बघ, वर बघ माझ्याकडं. काय ते?
लॉलीपॉप.
दात खराब होती ना आता.
मीठी बूंदी सासरी में पिलावणी.
आता पापाने पाहिला व्हिडिओ मध्ये ओरडन. पापा रागवते ना आता शिवला. इकडे बघ माझ्याकडे. पापा रागवते ना आता शिवला. चल, हा जे जे बाप्पा कर आधी. चल तिथं पुढं. हा चल, इकडून चल राऊंड मग. चल इकडे चल, इकडे आजी गेली मागं. चल पटकन. आणि आज गुरुवार आहे आणि दत्ताचं दर्शन देखील घेतलेलं आहे. शिव सगळ्या ठिकाणचाच गोळा करते. जे बाप्पा. इकडे काय ते? असं झालंय शिवात्मजाच्या बड्डेचं decoration. आणि हा युनिकॉर्न फुगवता फुगवता फुटून गेला.
लॅबिट काय करतो? काय तो?
कसा cake आहे शिवात्मजाचा? सियाला म्हणा एक एक खायला.
तो त्या लाईन पाहिजे फक्त हे.
अरे नाही, काय काय आहे याच्यावर शिव?
बसला का?
काय काय आहे?
टायगर.
अजून?
लायन.
इकडे आहे ना, इथं इथं फोटो काढू. चल आपण तुझं उभी राहून दाखव ना शिव कशी रेडी झाली.
ओम नमः शिवाय.
येतील बरं का लगेच. ओंकार कपडे बदललेच नाही. थोडे पाव.
हाय कर शिव. <laughs> कोणाच हॅपी बर्थडे आहे शिव? ए, शिवचा बर्थडे आहे का? शिवला cake कट करायचा ना आता?
हनुला cake करायचा आहे बर्थडे.
तसं.
खायचा आहे आता.
हो का?
दुसरा cake आहे आता.
अरे बापरे.
गाडीवाले फेवर आहे माझी.
हो का?
या जरा या. सोनूचे नाही.
सोनूला का नाही माहिती.
ये ना रे, ये.
हाय कर अन्वी.
या. कोण हेच राहिलं सोनू. Happy birthday, happy birthday. काय सांगितलं होतं? बसा.
असं चालू करायचं.
ये बसला ना असा. नाही.
नीट पाणी घालून बसायचं.
ये ये ना.
त्याच्यात cake ठेवायचं मस्त शिवचा.
एकटं एकटं बसला तो, उभाच होता आता बस.
कुठे आला होता?
हिरवा काय? तिला हॅपी बर्थडे होता म्हणून.
तू आता आईजवळ बस हा. आईजवळ बस.
म्हणजे.
शिव, असं नाही करायचं. मी जाईन मग.
आता शिवाय एकटी बसणार ना cake कट करायला?
नको देऊ, नको देऊ.
हा? शिव, एकटी बसशील ना तू cake कट करायला?
घ्या ना. अहो, घ्या.
तो याला जियाशला होतो.
हा.
साखर द्यायची.
हा.
साखर नको, नको देऊ साखर.
हे धर ना.
पाहिजे
तू इथेच थांब आज काकूच्या घरी.
नाही थांब.
Happy birthday Shiv.
तू हात नाही घालायचा.
तू नको लावू, थांब.
तिला आता तिला तुम्हाला खाऊ घालायला सांग.
शिव, मला cake भरव गं थोडा.
धर धर धर, आईला दे.
इकडं. अरे दोन इकडे, तुम्ही खाली बसा ना.
Very good.
म्हणजे दोन्ही हातामध्ये द्या तिला, म्हणजे ती देईल तुम्हाला.
हा.
शिव, आईला आणि बाबाला द्यायचंय हा.
हा, तिकडच्या हातात पकड. इकडच्या थांब, इकडच्या पण पकड ना.
हा.
आणि मला
पोज करू करू.
शिव शिव.
Thank you बोल शिव.
घाल नको.
तिला रुमाल दे नाही तर.
फोटो निकालेंगे, फोटो जाओ, फोटो निकालेंगे.
Thank you बोल शिव, thank you बोल.
तिचे गिफ्ट बेटा ते.
शिव, कोण आलं का आता शिव?
काका आले का तुम्हाला खाण्यावर आता? स्वयंपाक करताना पटपट. हाय हाय.
टोपी.
राहू दे ना.
तुम्ही आला ते मला छान वाटलं एकदम.
हे बघ, हे तुझं गिफ्ट आहे ना, हे घ्यायचं घरी, ते तिचं आहे बेटा, तिला राहू दे.
असं लोकांना सांगते.
नाही. शिव नंतर.
काल परवा कधी आले?
शिव, जुईचं गिफ्ट ओपन करून बघशील ना? हा, शिव? जुईचं गिफ्ट ओपन करशील ना? नाही, शिव. करशील ना? हा, हो म्हणते मी.
नाही नाही.
जुई तिचं आहे ना.
याच्यामध्ये
हे तुझं
पण हे दोघं नाही
तुझं आहे बेटा हे.
ते cake झालंय तिला ते कलर.
जायचं ना बघू.
Happy birthday, happy birthday.
दुपारी जेवण नाही केलं त्यांनी, काही नाही.
यायच्या आधी ना.
नाही नाही, तुझा नाही तो. तू देतो का तुझा तिला?
हॅलो.
चल ना मग, चल ना.
नाही, मंडेला येणार वापस.
ये ना थोड्या वेळाने, हा? येते बघ, cake खाऊन येणार आहे. चल.
कशाला? अरे, माझ्या मावशीचं वर्ष चाललंय उद्या. चला. नाही ते स्नेहल जाऊ ना.
आणि
ते पहिलं तो बुबू ओपन कर पहिला, हे नंतर कर.
काय ग शिव?
मामीला thank you म्हण.
मामा मामीला thank you बोल.
खूप शिल्लक आहे.
ते राहू दे, ते राहू दे, नंतर ते ते नवीन गिफ्ट.
ग्लासभर पाणी आण बाबा. काय पाहिजे?
न्यू बुबू, न्यू.
वर्ष केले. ए, बापरे.
वाव, पग आला पग.
कसं आहे बुबू?
चिंकी आहे ना ती? पांडाचा.
अजून एक गिफ्ट आहे, अजून एक गिफ्ट आहे.
पांडा असंच आहे आहे ना अजून पांडा तिकडे गॅलरीत आहेत सगळे ते.
पांडा माग आहे.
Thank you बोल मामा मामीला शिव.
पाहिजे ती.
गाडी पाहिजे.
ओपन करून
गाडी पाहिजे मला.
कार म्हणलं ती घ्यायची नाही घ्यायची. कोणी आणलं बुबूजी?
वाव, काय आणलं ग शिव?
त्यांच्या दोघांचं डिस्कशन. गाडी कुठे आहे? दोन तीन गाड्या आहेत ना?
लगेच ही तयारी लागली पूर्ण जळजळ. मग उलटी केली मग हे आलं.
चांगलं आहे.
छान आहे. Thank you बोल शिव.
ते अबॅकस पण होतं, पण म्हणलं ते करते नाही अभ्यास.
आले आले, फक्त 10 मिनिटं आधी आले.
मग कपडे
काहीच नाही केलं.
गाडीची सुट्टी नाही तर आज.
नाही.
ढकल दिलं.
नोटीस पिरियडमुळे नाही, नोटीस पिरियडमुळे नाही.
वाव.
हा, नाही, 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 घ्यायची नाही.
दोन दोन.
हात काढ, बोट काढ.
काही बघत होतो पण तिला ते आवडत.
असं नाही.
Thank you.
बस ठीक आहे, ठेव. तिच्याकडून घे. बस इथे.
Thank you बोल शिव जिजाला.
Thank you म्हणते तिला व्यवस्थित.
मी त्याला त्या मुलीला
हाय कर जिजाला, हाय कर शिव. इकडं आहे जिजा.
Thank you म्हणते ती, तिकडे समोर उभी आहे ती.
बाबाजी आप्पा मी पुढे.
पुढं बघ.
मामा त्यांना बोल. हे कवर धरा.
ते जाऊ
जाऊ का?
आणि आम्ही आलो तिकडं जेवण करण्यासाठी शिवात्मजाच्या बर्थडेचं राधाकृष्ण हॉटेलला. शिव,
मी हॉटेलमध्ये खायला
कोण आलं ग? शिव कोण आहे?
खायला चाललं.
शिवात्मजाला मामाला बघून इतका मामा मामीला बघून आनंद झाला.
हॉटेलमध्ये खायला चालतो.
कोण आलं शिव? मामा मामी घरी गेले का?
नाही नाही नाही.
मामा मामी घरी गेले का?
तुम्ही बोला.
हो ना, आवाज येतोय का?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे. तो आतमध्ये. इकडे बघ.
मामाकडे बघ शिव.
नाही, मीठ गिरची नाही, पलीकडून ते ते मिठाची डबी घे.
जाऊ दे ते खेळ.
शिवात्मजा ते काका रागवते ना, दे इकडे दे.
ते तुमच्याकडे घे.
हा, ते तिकडे इकडे.
बस.
तिला काहीतरी मागवायचं होतं. काय मागवायचं तिला?
शांत राहा.
तिला काय खायचं?
शिव, ही शिवात्मजाची गिफ्ट्स. वीर, हे आवीरने गिफ्ट दिलंय आणि हे दिलेलं आहे सविता आत्यांनी आणि हे आहे आद्या आरूकडून, सोनूताईंकडून आणि हे आहे जुहितकडून शिवात्मजासाठी आणि हे दिलंय अन्वीने आणि हा युनिकॉर्न दिलेला आहे जिजाने आणि ही स्लेट दिलेली आहे वर्षाताईंनी आणि हे दिलेलं आहे शिवात्मजाच्या मामा मामीने गिफ्ट शिवात्मजासाठी. तर आणि आम्ही बर्थडे काय घरच्या घरी सेलिब्रेट केला, जास्त कोणाला सांगितलं नव्हतं. आणि हे सगळ्यांनी जे गिफ्ट्स दिलेले आहेत ते गिफ्ट्स खूपच छान आणि युजफुल आहेत. तर thank you so much सगळ्यांना शिवात्मजाकडून आणि आमच्या family कडून पण सगळे गिफ्ट खूप छान आहेत. Thank you so much.
हे काढून दे आधी, हे काढून दे.
तर तिला किती माहिती बघ.
काय शिवते कर बरं. हो, छान आहेत का भांडे?
छान आहे.
चहा केला का शिव? मला चहा दे.
जा.
शिवने फक्त फ्रॉकच चांगला.
ब्लू कलरचा पाहिजे.
आई शिव, शिव तुझे भांडे.
कुठे?